दरम्यान अमित ठाकरेंनी सरवदे कुटुंबाची भेट घेतलेली आहे. बाळासाहेब सरवदेंना न्याय मिळालाच पाहिजे असं त्यांनी म्हटलं. सरवदे हत्या प्रकरणी आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचं देखील अमित ठाकरेंनी स्पष्ट केलं. बिनविरोध जिंका मात्र कुणाची हत्या नको. सरवदेंच्या मुलाच्या शिक्षणाचा सगळा खर्च उचलणार असल्याचं देखील Amit Thackeray म्हणाले. हे आपण दृश्य बघतोय. सरवदे कुटुंबाची ज्यावेळी भेट घेतली अमित ठाकरेंनी तेव्हाची ही दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपण बघतोय. सरवदे कुटुंब अतिशय भावनिक झालेलं होतं, भावूक झालेलं होतं. NDTV मराठीची एक्सक्लुझिव्ह दृश्य. सरवदेंच्या हत्येप्रकरणी आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचं Amit Thackeray आता म्हणालेले आहेत. आणि अमित ठाकरेंकडे आपलं दुःख मांडताना, गाऱ्हाणं मांडताना आपल्याला सरवदे कुटुंबीय दिसून येत आहे.
पुरोगामी अशी महाराष्ट्राच्या राजकारणाची ओळख, परंतु या ओळखीला कुठेतरी खेद बसलाय ते सोलापुरातील राजकारणात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांची जी आहे ती हत्या झाली आणि आज या कुटुंबियांच्या भेटीला Amit Thackeray हे येणार आहेत. ह्या लहान मुलींचा जो आहे तो हंबरडा आहे. या दोन मुलींनी जे आहे ते त्यांचा वडील गमावलाय.
बोलतो.
ताई, शेवटचं बोलणं बाळा, शेवटचं बोलणं तुझ्या वडिलांसोबत कधी झालं? शेवटचं बोलणं वडिलांसोबत कधी झालं?
नाही झालं.
नाही झालं.
नाही झालं.
किती शाळेत?
मी तोच्या गटात आहे.
काय मागणं असेल?
माझ्या नवऱ्याला न्याय भेटला पाहिजे आणि त्यांना मोका लागला पाहिजे. दोन माझी लेकरं आहेत, माझ्या नवऱ्याला न्याय भेटला पाहिजेलच.
तर मी बोलते.
हा बोल.
भाजी मिलाची त्यांच्या माणसाला माझ्या पप्पाला मारून टाकलं, चोल्यात मिरचीचं माने मारलं.
या लहान मुलांचा जो आहे तो हंबरडा सांगतोय की डोळ्यात मिरची टाकून जे आहे ते बाळासाहेब सरवदे यांचा जो आहे तो निर्घृण पद्धतीने खून केला. संपूर्ण कुटुंब जे आहे ते कुटुंबावरती शोककळा पसरलेली आहे. काय मागणं असेल?
आम्हाला कुणी आमचा माझा मुलगाच बापल्या म्हणून आम्हाला सांभाळत होता. आता आम्हाला कोण सांभाळणार साहेब? आम्हाला कोण साथ देणार आहे? मी तसल्या तो एक मुलगा आहे माझा, तो दोन सुनायच्या, तो नाही तर आम्हाला कोण सांभाळणार? माझा मुलगा आम्हाला सांभाळता, बापल्या होता माझा मुलगा. आम्हाला कोणी सांभाळणार? आम्हाला न्याय मिळून द्या, आम्हाला न्याय मिळून द्या. आता फाशी सजा.
पायकावाने मिरचीच्या दोरा पप्पाच्या दोरावर पाणी मारलं का पायकावाने
वडिलांची आठवण येते, वडिलांची आठवण येते.
येते याले मला.
तिने बोललेला व्हिडिओ सुद्धा काढलाय मी.
मी नाही पाणी पित.
रात्री ती रडत होती पप्पासाठी, ते सुद्धा व्हिडिओ काढून ठेवलाय मी.
हे सर्व जे आहे ते
नाही, मी पित नाही.
सरवदे कुटुंबीय आहे. जे कुटुंबीय जे आहे ते ह्या लहान चिमुकल्या त्यांचे वडिलांची आठवण येते. 2 दिवस झाले या घरावरती जे आहे ती शोककळा पसरली. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी साहेब, नेमकं कोणावरती आरोप आहेत, काय हे हत्या प्रकरण नेमकं काय झालं?
याचा सर्वात माझा आणि मी गेल्या घटना घडल्यापासून बोलायला लागलोय की या प्रकरणाचा खरा सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचा आमदार, जो स्वतःला मालक म्हणतो, तो जनतेचा सेवक नाही, स्वतःला मालक म्हणतो, ते विजयकुमार देशमुख. आणि या प्रभागाचे जे नगरसेवक आहेत किरण देशमुख, या षडयंत्राच्या या कटकारस्थानाचा खरा सूत्रधार आहे. कारण त्यांना या प्रभाग क्रमांक 2 हे बिनविरोध आणायचं होतं, त्यांचा इतका दबाव होता. हा इथंच नाही आहे, अख्ख्या सोलापूरमध्ये विजयकुमार देशमुखांचे जिथं जिथं समर्थकांनी महापालिकेमध्ये उमेदवार त्यांना मिळालेले आहे, तिथल्या तिथल्या जागेतल्या अपक्ष असू द्या, इतर पक्षातल्या लोकांना असू द्या, गुंडशाही, दंडशाही, मग आर्थिक आमिष असा प्रकार करायला लागलेत. म्हणजे त्यांनी या निवडणूक
मला सांगा, आज Amit Thackeray जे आहेत ते कुटुंबियांच्या भेटीला येत आहेत.
हो येणारच. बाळासाहेब सरवदे हा सन्माननीय अमित साहेबांचा म्हणजे त्याच्या कॉलेज जीवनापासूनचा कार्यकर्ता आहे. तो अमित साहेबांचा शहर अध्यक्ष आहे. आज त्याची सोलापुरात अशी ओळख होती की बाळासाहेब सरवदे म्हणजे अमित साहेब ठाकरेंचा राईट हँड. मग त्याच्यावर असा जर आघात झाला असेल, अमित साहेब येणार आणि ही ठाकरेच असे आहेत की ज्यांना कार्यकर्त्याची जाण आहे.
हे सगळं जी परिस्थिती आहे ही लहान चिमुकली आहे जी की भावूक झालेले आहेत. संपूर्ण कुटुंबावरती जे आहे तो दुःखाचा डोंगर पसरल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या आमदारांवरती, त्यांच्या मुलांवरती मनसे नेत्यांचे आरोप आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.
मला न्याय मिळवून द्या साहेब.
दरम्यान या भेटीनंतर अमित ठाकरेंनी माध्यमांशी संवाद साधला, ते काय म्हणाले बघूया.
भाजपवाल्यांना मला एवढंच विचारायचं, तुमची पातळी एवढी पडली आहे, एवढी पडली आहे तुमची. पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला सांगणं ठीक होतं, तुम्ही खून करायला लागले आता निवडणुकांसाठी. मला वाटतं समोरच्या पक्षात पण.